सांगली विश्रामबाग येथे वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये भक्तिमय वातावरणात विविध कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झालेत. यावेळी गगनगिरी पाटील बोलताना म्हणालेत, आषाढी एकादशीच्या निमित्ताने 21 दिवस वारी करण्यात आली. त्याचबरोबर प्रत्येक दिंडीस 20,000 रुपये अनुदान देण्यात यावे अशी मागणी वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष विठ्ठल काका पाटील यांनी सरकारकडे केली होती. याच मागणीला यश आले. आज पंढरपूर येथील विठ्ठल मंदिरामध्ये पूजा करून सांगलीतील विठ्ठल मंदिरामध्ये पहाटेपासून पूजा, आरती, भजन त्याचबरोबर प्रसाद वाटप करण्यात आलंय. त्याचबरोबर महिला हरिपाठ करण्याचे योजले. येत्या वर्षभरात हे महिला हरिपाठाचे कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. महिलांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे हे आवाहन गगनगिरी पाटील यांनी केले.
आज आषाढी एकादशीच्या सर्वांना सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. आज आम्ही इथे वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने सांगलीतील पंढरपूर हे विठ्ठल रुक्मिणी जे मंदिर आहे या मंदिरात सकाळी आम्ही आलो. 21 दिवसाची आषाढी वारी पूर्ण आम्ही केली. त्या वारीच्या दरम्यान वारकरी साहित्य परिषदचे अध्यक्ष विठ्ठल पाटील काकाजी यांनी जे मागच्या वर्षी विठ्ठलाला साकड घातलं होतं की इथून पुढं कायमस्वरूपी सर्व दिंड्यांना 20,000 रुपयाचं अनुदान मिळण्यात यावं, ते यावर्षी परत त्यांनी सातत्य प्रयत्न करून त्याचा पाठपुरावा करून सर्व दिंड्यांना 20,000 रुपयाचं मानधन अनुदान मंजूर करून घेतलं. म्हणून आज आम्ही विठ्ठलचरणी परत एकदा त्यांचे आभारी व्यक्त करतो की काकाजींना त्यांनी हे काम करण्याची ऊर्जा आणि शक्ती दिली. तसंच 18 दिवसाची पूर्ण वारी झाल्यानंतर सकाळी पंढरपूरला आम्ही महाभिषेक केला. महाभिषेक करून आज आम्ही सांगलीत इथं विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आलो. आज दिवसभरापासून आम्ही इथं प्रसाद वाटप करत आहेत, भजनाचे कार्यक्रम घेतलेले आहेत. इथं सर्व भाविकांना ज्या काही दर्शनाचे जे लाभ दिले पाहिजे ते सर्व देत आहोत. तसंच आम्ही सांगली शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, सर्व गावांमध्ये, सर्व वार्डांमध्ये महिला हरिपाठ मंडळ करत आहोत, जेणेकरून पुढच्या वर्षी इथं आमच्या सगळ्या ज्या माता भगिनी महिला असतील त्यांचा इथं सहभाग वाढेल व जास्तीत जास्त पद्धतीनं महिलांचा इथं सहभाग होऊन आम्ही पुढच्या वर्षी इथं एक हरिपाठाचा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम राबवणार आहोत. सो आम्ही परत विठ्ठलाच्या चरणी परत एक साकडं घालतो व मागणी करतो की आम्हाला हे असंच काम करण्याची चांगली ऊर्जा दे व काकाजींच्या पाठीशी आपला आशीर्वाद कायमस्वरूपी राहावा, जेणेकरून महाराष्ट्रभर सर्व ठिकाणी महिला हरिपाठ मंडळ होऊन वारकऱ्यांच्या जेवढ्या समस्या आहेत त्या समस्यांचा पूर्णपणे पाठपुरावा करून समस्या दूर करण्याची शक्ती मिळावी, हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. दोन शब्द थांबवतो. रामकृष्ण हरी.